अभिनेता सलमान खानविषयी आज सकाळी एक खळबळजनक घटना घडली. आज त्याच्या घराबाहेर गोळीबार करण्यात आल्याची घटना घडली. पहाटे पाचच्या सुमारास दोघे दुचाकीवर बसून आले आणि त्यांनी सलमानच्या घरापुढे अंधाधुंद गोळीबार केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तसेच सलमानच्या घराबाहेर सुरक्षा व्यवस्थाही वाढवण्यात आली आहे. आता या प्रकारानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सलमान खानची विचारपूस केली आहे. आज पहाटे सलमान खानच्या घरावर गोळीबार झाला. ही घटना घडली तेव्हा सलमान त्याच घरात उपस्थित होता. त्यामुळे त्याच्या चाहत्यांमध्ये तणावाचं वातावरण आहे. आता या प्रकरणानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अभिनेता सलमान खानला फोन करत त्याची विचारपूस केली आहे. गोळीबार प्रकरणानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सलमान खानशी फोनवरून चर्चा करत त्याला सुरक्षेसंदर्भात दिलासा दिला. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई पोलीस आयुक्तांशी चर्चा करून सलमान खानच्या सुरक्षेत वाढ करण्याचीही सूचना केली. सलमान खानच्या घरावर अंदाजे पहाटे पाच वाजता दुचाकीवरून आलेल्या हल्लेखोरांनी गोळीबार केला. यात एका ठिकाणी एकूण सहा राऊंड फायर केले गेले. त्यातील एक गोळी सलमान खानच्या गॅलरीत मारण्यात आली आहे. दरम्यान गोळीबाराच्या घटनेचा शोध घेण्याकरता फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली आहे, तर एक टीम तांत्रिक तपास करत आहे. घटनास्थळाचे C C T V footage पोलिसांनी तपासासाठी ताब्यात घेतलंय. आता यामागे नक्की कोण आहे याची माहिती लवकरच समोर येईल. आणि दरम्यान जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन मिळवा.